नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलला Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET 2024 म्हणजेच शिक्षक महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 या अनुषंगाने मराठी भाषेतील साहित्य, कवी व त्यांचे टोपण नावे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. कवी, साहित्यिक व त्यांची टोपण नावे. कृष्णाजी केशव दामले, केशवसुत किंवा आधुनिक मराठी काव्याचे कवितेचे जनक. गोविंद विनायक करंदीकर, विंदा करंदीकर. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बालकवी. प्रल्हाद केशव अत्रे, केशवसुत. राम गणेश गडकरी, गोविंदराज बाळकराम. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. निवृत्ती रामजी पाटील, पी सावळाराम. चिंतामणी केशव खानोलकर, आरती प्रभू. आत्माराम रावजी देशपांडे, अनिल. विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे शिवाजी. विनायक जनार्दन करंदीकर, विनायक. दादोबा पांडुरंग तरखडकर, मराठी भाषेचे पाणिनी. शाहीर रामा जोशी, शाहिरांचा शाहीर. ग. त्र. माडखोलकर, राजकीय कादंबरीकार. न. वा. केरळकर, ममुला फुलाचे कवी. ना. चिं. केळकर, साहित्य सम्राट. यशवंत दिनकर पेंढारकर, महाराष्ट्र कवी. नागधो महानोर, प्राणकवी. संत सोयराबाई, पहिली दलित संत कवयित्री. सावित्रीबाई फुले, आधुनिक मराठी कवितेच्या जननी. बा. सी. मर्ढेकर, मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक, निसर्गप्रेमी. कृष्णशास्त्री चिपळूणकर, मराठीचे जॉन्सन. वसंत ना. मंगळवेढेकर, राजा मंगळवेढेकर. माणिक गणेश गोडघाटे, ग्रेस. नारायण वामन टिळक, रेवण टिळक. सेतू रामाराव माधवराव पगडी, रामकृष्ण कृष्णकुमार. दासोपंत दिगंबर देशपांडे, दासोपंत. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, कुंजबिहारी. रघुनाथ चंदावरकर, रघुनाथ पंडित. सौदागर नागनाथ गोरे, छोटा गंधर्व. दिनकर गंगाधर केळकर, अज्ञातवासी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.